पंचायत समितीचा अतिशय बोगस आणि शेतकऱ्यांना वाटोळ लावणारा नियोजन आहे. कुठल्याही शेतकऱ्याची कदर ह्या लोकप्रतिनिधी असतील किंवा प्रशासकीय अधिकारी असतील त्यांचा अतिशय बोगस कारभार चालू आहे. प्रत्येक जिल्हा परिषद इलेक्शनमध्ये जर जिल्हा परिषद गटप्रमाणे संपूर्ण कारभार होत असेल तर मग आजच्या मितीला भात वाटप करताना एकाच वाहनाला म्हणजे कर्जत तीनला संपूर्ण तालुका एका लाईनला उभं केलेलं आहे. मग जिल्हा परिषद गटाप्रमाणे जर त्यांनी नियोजन केलं असतं तर आज हा शेतकऱ्यांची परिस्थिती निर्माण झालीच नसती. आज इथेशी एकही लोकप्रतिनिधी नाही, जिल्हा परिषद सदस्य नाही, पंचायत समिती सदस्य नाही, उपसभापती नाही, सभापती नाही. शेतकऱ्यांकडे बघणारा माणूस आहे कोण? मग
दादा बोला.
पंचायत समितीचा पहिल्या मिटिंगमध्ये असं ठरलं गेलं का शंभर शेतकऱ्यांना कुपन देणार, हां, त्याच्यानंतर उर्वरित आलेले शेतकरी दुसऱ्या दिवशी.
हां, बरं.
पण आता ते सर्व कोलमडलेलं आहे त्यांचं आणि कुठलीच शिस्त नाही. सगळे उन्हातान्हात शेतकरी इथे उभे आहेत, कुणाला चक्कर येईल त्याची जबाबदारी कोण घेणार ना. आत्ता प्रत्येक सातबारा जो सातबारा घेऊन या, ते कुपन द्या, परत तिकडे भातासाठी पुन्हा त्या गोडाऊनला जा, ही सगळी हॅरेसमेंट आहे. एक ठिकाणी सातबारे घेणार, भात दुसऱ्या ठिकाणी देणार, पण याच्यात काहीतरी नियमावली लावा ना. अधिकाऱ्यांनी पण यायला पाहिजे, लोकप्रतिनिधी बाजूला राहिले, लोक लोकप्रतिनिधी आता इथे पाहिजेत ना घटनास्थळी.
अहो, महत्वाचा लोकप्रतिनिधींची जबाबदारी आहे, अधिकाऱ्यांची नाही आहे.
इथे काय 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 परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर हे जे आता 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 आजच्या घडीपासून नियमावली बजावली पाहिजे. बरेच शेतकरी आलेत, उन्हातान्हात उभे आहेत, लाईनमध्ये राहू दे, त्यांना कुपन मिळू दे आणि एक सिस्टीम बदलू दे. ही आमच्या शेतकऱ्यांची एक कळकळीची विनंती आहे.
संपूर्ण अहो संपूर्ण तालुका एका दिवसामध्ये बोलवता, एका दिव एकाच वाराला बोलवता, मग त्यापेक्षा चार तारखा द्या, चार गट आहेत. तुम्ही जिल्हा परिषदेचे चार गट आहेत ना, मग चार गटाचे चार चार तारखा देऊन ना वाटप करा ना, कशाला लोकांची हॅरेसमेंट होईल?
आणि शिस्त लावा, शिस्तीने शेतकरी पण आहे तयार त्याच्यासाठी.
भात खरेदी केंद्र तुम्ही वेगवेगळी चालू केली, मग तुम्ही आज भात वाटप करताना एकत्र का बोलावलंय? तुमच्याकडे कर्मचारी नाही आहेत ही बॉम्ब मारता, मग तुमच्याकडे शिस्त काय आहे? वाटप करण्याची शिस्त तर पाहिजे ना. प्रशासनावर तुमचा कमेंट काय?
आणि याच्या अगोदर केलेली कमेंट सर्व त्यांची फेल गेलेली आहे, आत्ता पण फेल आहे.
फेल गेले, आज पण फेल आहे.
आणि दोन तीन कर्मचारी आतमध्ये बसतात आणि सगळे शेतकऱ्यांना शेतकऱ्यांवर ओरडतात ते.
अहो तुम्ही आमसभेप्रमाणे नियोजन असायला पाहिजे. चार कर्मचारी टेबलावर बसतात, त्यांना कोणी पावती पाडायची, कोणी पैसे घ्यायचे याचंही त्यांना अजून भान नाहीये.
Subscribe for more content.